आले आले, थांबा ग पोरीनो जरास, आले आवरून जाऊन नका, जाऊ नका मावशीला देऊ चला. आले आवरून जाऊ नका, जाऊ नका मावशीला देऊ चला.
नमस्कार, त्याला बंद करा सांगा. हा नमस्कार, तर मी माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. आणि आज महत्त्वाचा दिवस आहे तो म्हणजे आज आमचं आहे काय, हा म हा naman आहे.
naman.
आणि काल रात्री आम्ही naman बघून आलोय. तर कोकणातली पोरा जेव्हा naman बघतात त्याच्यानंतर ती काय घरी येऊन करतात ते आपण आता बघायचं आहे. सगळे तयार आहोत? सुरू करूया?
हा हा
हा बोला गणपती बाप्पा.
मोरया.
हा चला आता तुम्ही पण naman बघा आणि सगळ्यांनी लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा,
चला चला कमेंट पण करा, हा कमेंट पण करा. आणि हा आमचा तात्या आहे जो सगळं naman सांभाळतो, तो बघूया आपण. चला
पहिलं naman मी कोणाशी बोलू, पहिलं naman मी कोणाशी बोलू, कोणताई देवीचे चरण धरू, शिव पार्वती गजानना, रंग भरू दे आमच्या गणा. शिव दुसरे naman आम्ही कोणाशी बोलू, दुसरे naman आम्ही कोणाशी बोलू, वाघजाई देवीचे चरण धरू, शिव पार्वती गजानना, आयुष भरू दे आमच्या गणा. हे शिव पार्वती गजानना, रंग भरू दे आमच्या गणा. हे तिसरे naman आम्ही कोणाशी बोलू, तिसरे naman आम्ही कोणाशी बोलू, नवलाई देवीचे चरण धरू, शिव पार्वती गजानना, रंग भरू दे आमच्या गणा. हे शिव पार्वती गजानना, रंग भरू दे आमच्या गणा. हे चौथे naman आम्ही कोणाशी बोलू, चौथे naman आम्ही कोणाशी बोलू, साईबाबांचे चरण धरू, शिव पार्वती गजानना, रंग भरू दे आमच्या गणा. हे पाचवे naman आम्ही कोणाशी बोलू, पाचवे naman आम्ही कोणाशी बोलू, पाच पांडवांचे चरण धरू, शिव पार्वती गजानना, रंग भरू दे आमच्या गणा. हे शिव पार्वती गजानना, रंग भरू दे आमच्या गणा. गजानना आरती तुझला,
तू पण म्हण.
देवा गजानना आरती तुझला, देवा गजानना.
आय नमः. ओम नमः शिवाय नमः.
मी तुझ्यावर प्रसन्न झालोय, कोणते वरदान पाहिजे माग तू.
ओ मला असे वरदान पाहिजे की कोणी मला मारू शकत नाही.
तथास्तु तथास्तु.
आ आ आ आ आ.
आता काय बरोबर?
आता
नारायण नारायण.
या मुनिवर्य, आमच्या नगरीवर तुमचे स्वागत आहे.
कसे काय
कसं काय येणं झाले आज?
तुमच्यावर घोर संकट येणार आहे.
बघूच.
गर्वासूर येणार आहे तुमच्यावर.
चालतंय.
युगे युगे विटेवर युवा रखुमाईचा वल्लभा, कपाळी चंद्र टिळा शोभे विठू सावळा, कपाळी चंद्र टिळा शोभे विठू सावळा, विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. युगे युगे विटेवर युवा रखुमाईचा वल्लभा, कपाळी चंदन टिळा शोभे विठू सावळा, कपाळी चंदन टिळा शोभे विठू सावळा, विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. युगे युगे विटेवर युवा रखुमाईचा वल्लभा. येतोच मी.
चालतंय, ठीक आहे.
इ, इ, आ, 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 आ. इ, इ, आ, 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 आ. ए इंद्रदेवा, ही तुझ्या प्रतिमा स्वाधीन कर, नाहीतर युद्धालाच तयार हो.
कधीच नाही.
इ, इ, आ, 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 आ. इ, इ, आ, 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 आ. इ, आ, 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 आ. इ, इ, आ, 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 आ.
वर बघ बघा.
ये.
नारायण नारायण.
या मुनिवरी या, आमच्या नगरीवर तुमचे स्वागत आहे. कसे काय येणं झाले?
अहो विष्णुदेवा, तुमच्यावर मोठे घोर संकट येणार आहे. तो गर्वासूर येणार आहे.
चालतंय, ठीक आहे, बघूच तर.
अंती जाशील एकलाच वेड्या, अंती जाशील एकलाच वेड्या, माझे माझे म्हणून नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी.
मग झालं ना.
अंती जाशील एकलाच वेड्या, माझे माझे म्हणून, अंती जाशील एकलाच वेड्या, माझे माझे म्हणून, नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी. येतोच मी.
चाल.
आ, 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 आ. इ, आ, आ आ आ आ आ आ.
ह्यांचं काय चाललंय?
ए विष्णू देवा, ही तुझी अमरावती माझी स्वाधीन कर,
बसला.
कधीच नाही.
आता युद्धालाच तयार हो.
मग तोपर्यंत आपण तयारी
आ आ आ आ आ आ आ. इ, इ, आ आ आ आ आ आ आ.
ते कपडे परत घाण कर.
इ, आ आ आ आ आ आ आ. इ, इ, आ आ आ आ आ आ आ. ही माया स्वाधीन झाली आहे.
येडे.
येतोच मी जातोच त्या शंकराकडं. इ, आ आ आ आ आ आ आ.
पार्वत, ए पद्मावती देवी, पद्मावती.
आ आ आ आ.
आया माझी मेथी चालली.
इ, आ आ आ आ आ आ आ.
मेथीचा काय तुझी
ए ए शंकरा, ही तुझी पार्वती मला स्वाधीन कर, आता युद्धालाच तयार हो.
ये रे माती काय सगळं ये.
इ, आ आ आ आ आ
तू मला किती दिवसानं मला माया मोकळं सोड. बस इथं.
ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ.
युद्ध करतात बघ युद्ध.
मी तुझ्यावर प्रसन्न
श्री गणेशाय नमः.
मी तुमच्यावर प्रसन्न झालोय. कोणते वरदान पाहिजेत मग तुम्हीच.
आम- आमच्यावर गर्वासू गर्वासुराने आमच्या आम्हा- अमरावतीवर कब्जा केलेला आहे.
राज्य
नाही नाही घ्या घ्या.
तर गणेशा, तू गर्वासुराला मार.
चालतंय, ठीक आहे.
इ, आ आ आ. इ, आ आ आ आ.
तुझी पार्वती माझ्या स्वाधीन झाली.
तुझी
ही तुझी पार्वती.
ही तुझी पार्वती माझ्या स्वाधीन झाली आहे.
गणेशा, मला वाचव.
इ, आ आ आ आ आ आ.
बाहेर तेवढं बघ, बाकी काय करायचं
आई, त्याने तुला कुठे नेलेले?
त्याने त्याच्या मला वाडीत नेलेले.
हा, आणि तुम्हाला काय केले त्यांनी?
काही नाही.
चालतंय, चला तर आपण जाऊ.
नटखट गवलन तुम्ही.
आता नटखट गवळण गवळण गवळण.
शाबास.
चला.
पहाटेचा गारवारा कसा अंगाला झोपतोय ग. पहाटेचा गारवारा कसा अंगाला झोपतोय ग. तुला रे मी कारवाना, तुला तुला सुचणार. ला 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 ला. ला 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 ला.
अगं, मदत कुठे आहे ही?
ही मावशी मध्ये हात का घालते?
चल
अगं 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 राधे, तुला मथुरेचा रस्ता माहिती आहे का ग? नाही ग. चल चल, त्या गल्लीतल्या मावशीला हाक मारूया. अगं मावशी ग मावशी,
काय ग काय?
लवकर ये.
हा, ह्या मावशीला पाठवा.
कशाला?
आम्हाला मथुरेचा रस्ता माहित नाही.
ह्या जाऊ दे मावशी.
आले आले.
थांबा ग पोरीनो जरास, आले आवरून जाऊन नका, नका मावशीला देऊ चला. आले आवरून जाऊ नका, नका मावशीला देऊ चला. केवढी गडबड तोंडाची बडबड, केवढी गडबड तोंडाची बडबड. आले आवरून जाऊन घरा, नका मावशीला देऊ चला. आले आवरून खरा, नका मावशीला देऊ चला. तुमच्यासारखी नाही विसरली म्हातारी सारखी गवायली, तुमच्या नाही विसरली म्हातारी सारखी गवायली. आवरून जाऊन घरा, नका मावशीला देऊ चला. आले आवरून जाऊन घरा, नका मावशीला देऊ चला.
काय ग, कशाला बोलवलं मला?
अगं आम्हाला मथुरेचा रस्ता माहित नाही.
मग चला तर जाऊया.
आणलं काय?
पण तुम्ही आणलंच काय, नेसलंच काय? गपना. काय आणलंस तू?
मी साडी नेसली,
आणलंस?
दही.
ए, हे करत नाही रे मी.
परत परत पडतो. Next next.
मी घातली नऊवारी आणि आणलं दही.
काय रे, तुला फटका द्यायला पाहिजे.
मी घातले पैठणी आणि आणले दूध.
चालतंय.
चला तर मग जाऊया. जाऊ शकता.
जीवन झोपला. हे काय हे काय हे काय
पहाटेचा दरवारा कसा अंधारात
<laughs>
कसा मी
जमणार नाही ही कामगिरी कोण करेल आता? हा, त्या गल्लीतला फाकड्या आहे, त्याला बोलव. अरे फाकड्या रे फाकड्या,
अरे काय ला काय?
लवकर ये
अरे आलो
दही दुधासाठी.
आलो आलो.
हा ये.
गाणं बोल मेल्या.
गाणं
सुदामाने हाक मारिला पेंद्या झालेला हजार तुझा हाक मारिला पेंद्या झा हजार तुझा माने हाक मारिला झाला पेंद्या फाकड्या सुदामाने हाक मारिला भाकड्या झाला हजीर.
अरे कशाला बोलावलं?
अगं दही दूध घ्यायचं.
हा
त्या एकशे साठ गोपिकांना मथुरेला चालल्या आहेत.
चेचेच.
एकशे एकशे साठ.
हा एकशेच आहे.
हा, त्या मथुरेला चालले, त्यांना बोलवायचं.
कतुरेला.
हा, त्यांना अडक करायचं.
कतुरेला खटक करायचे ना?
अटक अटक अटक.
अटक अटक. हा
साबण.
मी ह्या टोकाकडं दाखवतो, तू बघत राहा.
कोटाकडे.
टोका.
हा
काय? हा गाणं कोण म्हणतो?
ह्या आहेत गवलनी, ही गवलन.
अरे नाही नाही बघ.
हा दिसले दिसले.
हा, त्यांना सांग
हा
मला कामगिरी मला कामगिरी झेपणार नाही.
तुम्ही आलेला कुठून आणि जाणार कुठं.
मला काम गेले बाबा, झेपणार नाही.
अरे पण त्या तिथं मावशी आहे.
हा मदमद.
हा, त्यांना बोल तुम्ही आलेला कुठून आणि जाणार कुठं.
अरे मोठ्यान बोला.
ओ मावती, ओ म्हातारे, तुम्ही आलेला कुठे, जाणार कुठे?
काय रे? अरे थेरड्या, आम्ही आलेलो गोकुलातून, जाणार मथुरे बाजारी.
कुठं? गो कोतुलातून?
गोकुळातून
गोकुलातून आणि जाणार कुठे?
मथुरे बाजारी.
कोतुरेल्या.
हा सांग कुठं आलेला रे?
अरे त्या वाल्या की कोकुलातून आलेला, कोकुलातून.
गोकुळात ना? आणि नंतर
हा जायचं होतं कोकुरात.
गोकुळात आलेल्या गोकुळातून आणि जाणार मथुऱ्याला.
हा हा
तू बोल
अरे तू इकडे कशाला आलेला आमची वाट अडवायला?
आलेलो. कृष्णदेवान कामगिरी सांगितलेली.
तू बोल कायदा
पण तुमचा कायदा तर सांगा.
हा
चालतंय, तिकडं जा.
ते ते दे बॅग खालची तिकडली.
ये तर
हा
कपडे कुठे टाकलेस तुझी?
राधे इथे थांबना रस्ता बंद झाला तुमचा.
शाबाश. आता
इथे थांबना रस्ता बंद झाला तुमचा. पुढे अडवला तर पुढे गेला तर आहे कृष्णा तुम्हाला अडवायला.
शाबाश शाबाश.
राधे इथेच थांबना रस्ता बंद झाला तुमचा. इथेच थांबना झाला तुमचा.
आता तुमचा कायदा तर समजला,
म्हणा
पण माझी एक अट आहे.
चालते.
हा
ह्याने माझ्याशी फुगडी घालायची.
हा गेले माझी काठी पकड.
हम्म.
या आपट्याला आपट्याला
वड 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 तर
हे वड नको वड नको.
अरे
अरे मला उतव. आ मरतो मी आला सुदामा. सुदामा पलतील.
अरे
हा ए म्हातारे, नाव सगळ्यांचं घेतलं, फक्त माझंच नाही नाव घेतलं.
हा घेते.
हा.
शंकरांच्या पिंडीवर नागनागिनींचा वेढा.
वा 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 वा.
अरे मंदा, ऐकून तर घे.
हा.
शंकराच्या पिंडीवर नागनागिनींचा वेढा,
वा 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 वा.
मी तुझी म्हैस, तू माझा रेडा.
शी.
तुम्ही आमच्या कायद्याप्रमाणे इथं बसा.
हे आपण जमल्यात म्हणून बसली ह्याच्या कायद्यानुसार नको.
तू बोल कायद्याप्रमाणे.
कायद्याप्रमाणेच.
गबरे म्हाताऱ्या.
ए
चला रे.
चला तर चालायला सुरुवात करू.
अरे मी दिलेली कामगिरी ह्यांची पूर्ण नाही झाली वाटतं. चला तर बघू. तुम्ही आलेल्या कुठून आहे, जाणार कुठे?
बरं काय, आम्ही आलेल्या गोकुळातून जाणार मथुरे बाजारी.
हा, पण तो रस्ता तर बंद झालाय.
कशाबद्दल सांगतोस तू?
अरे तिकडे एक झाड पडलाय आडवं.
चालतंय. तुझा काय, तुझा जन्म कोणा तरी सांग.
हा. जन्म झाला बंदी शाळेला, खेळतो गोकुळाला. जन्म झाला बंदी शाळेला, खेळतो गोकुळाला. पहिला अवतार पुतना मावशीला, पहिला पुतना मावशीला,
मावशीला पहिला अवतार पुतना मावशीला, दुसरा अवतार
पहिला अवतार पुतना मावशीला, पहिला अवतार पुतना मावशीला.
अवतार पुतना मावशीला.
मी यांना मी मी तुझा अरे
ही पुतना मावशी होती.
झाला शाळेला, खेळतो गोकुळाला.
शाबाश.
जन्म झाला बंदी शाळेला, खेळतो गोकुळाला. दुसरा अवतार कंस मामाला, दुसरा अवतार कंस मामाला, अवतार कृष्ण मामा, दुसरा अवतार कंस मामाला.
मी काय झाले खाली पडायचं.
यो तू कंस आहेस.
अरे म्या मी इथं वाजवतो.
तुझा आई चालत
यो तू
अगं टग आलं.
इकडे ये.
<laughs>
अरे कर.
हसू नकोस ग, हसायचं नाही. अजून खालची अशी आपट.
हा बस बस.
तिसरा अवतार, तिसरा अवतार अवतार मामाला, तिसरा अवतार मामाला.
मावशी टाळा कर. तुला मावशी लागते करा.
झाला बंदी शाळेला, खेळतो गोकुळाला. जन्म झाला बंदी शाळेला, खेळतो गोकुळाला. कबूतर मामा ये. कबूतर
कबूतर मामाला, कबूतर कबूतर मामाला मारला.
मी तुझ्या
अरे कबूतर मारला मारला.
खरंच
अरे कबूतर होते का?
टाटा टाटा टाटा.
तुम्ही दोघींनी परत या. गवळण बनवून
आता या गवळणी.
ऐकलंच तर तुमच्या जन्मकुणा.
ऐकला तर तुझ्या जन्मातून आता काय?
हा एकीनच पहिले एक नंतर दोन.
हा चला पाय पडा जा.
तुला रजा, तुला रजा नाहीये.
का?
कारण की तू
मिनी परत या.
आठवा आठवा अवतार पूर्ण नाही केला आहेस.
परत जाऊ तिकडं.
माझा कुठला अवतार आहे?
अ, प्रांजल परत तिकडे तिकडे जातो या.
तो अवतार आहे तुझ्या कृष्ण कलेचा.
तुम्ही तिकडे तशी जाता.
गाणं काय?
गाणं काय माहित?
तू जायचं आहे, तुझी झाली एंट्री.
आपलं गाणं, आपलं गाणं ते.
जाऊ शकतोस.
मोहन मुरली
तेच मागाशी बोलणार आहे.
मोहन मुरली वाला मी भुलवी जगाला, मोहन मुरली वाला मी भुलवी जगाला, नंदारी नाचतो मी, नंदारी नाचतो मी श्री कृष्णला, मोहन मुरलीवाला मी भुलवी जगाला, मोहन मुरलीवाला मी भुलवी जगा, नंदारी नाचतो मी, श्री कृष्णला, नंदारी नाचतो मी श्रीकृष्णला. मेलो मी.
ए, रावण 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 आलाय, रावण आलाय, रावण आला. शाबास, नाचाव. शाबास शाबास. गरगर गरगर, खाली खाली. हा काठी खाली ठेव. खाली काठी कर. ताकद लाव, ताकद लाव, मोठ्यांना मोठ्यांना.
चला म्हणजे आवडलं असेल तर
आमचा naman जर आवडला असेल like,
like करा,
like, subscribe,
subscribe, share and comment करा.
comment करा.
And follow.
हा बाय बाय.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद. Bye bye.
Bye bye Tata.